नमस्कार मंडळी, आज आपण केला आहे मस्त amritsari tikka. चवीला अप्रतिम होतो. बाहेरून कुरकुरीत तिळामुळे मस्त कुरकुरीत आवरण, आतमध्ये तोंडामध्ये मेल्ट होणारं चीज आणि त्याची झणझणीत चव, त्यामुळे त्याला एक अफलातून अशी चव लागते. करायला सोपं आहे. आपण कमीत कमी साहित्य वापरून मस्त असा टिक्का तयार केला आहे. चला सुरुवात करूया. यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, आल्याचा एक तुकडा आणि जिरं हे मिक्सरला वाटून त्याचा एक क्रश करून घ्यायचा. इथे तीळ घेतले लावायला, त्याचबरोबर एक वाटी घेतले मी फ्रेश मटर, फ्रोझन घेतले तरी चालेल. आता हे मटर जे होते त्यामध्ये काय करायचे, उकळतं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर दहा ते बारा पालकाची पानं घातली. पाणी कमी वाटलं म्हणून उकळतं पाणी आणखी घातलं. पालक दोन ते तीन मिनटं फक्त गरम पाण्यात ठेवायचा आणि लंग लगेच तो गार पाण्यात घालून घ्यायचा आहे. मटर मात्र एक सात आठ मिनटं तरी तुम्ही गरम पाण्यामध्ये ठेवायचे. आता पालक काढून घेतला, त्याचं पाणी पिळून घेतलं आहे आणि मटरसुद्धा आपले पाच सात मिनिटांनी उपसून घेतलेले आहे. आता हे पालक, त्यानंतर हे मटरचे दाणे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. वाटताना पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही आणि जाडसरच वापरायची, त्याची काही पेस्ट करायची नाही. परंतु एखादा दाणा जर अख्खा राहिला तो मात्र हाताने मोडून घ्या, कारण तळताना जर दाणा अख्खा असेल तर तो उडायची शक्यता असते, त्यामुळे तो काढून घ्या. आता हे मस्तपैकी बारीक झालं, त्यावर आपला क्रश घालायचा. या क्रशमुळेच त्याला अप्रतिम चव येते. आपण फार मसाले वापरणार नाही, तो क्रश वापरणार आहे. थोडंसं लाल तिखट घातलं, अगदी चिमूटभर गरम मसाला घालायचा, घालून न घातल्यासारखा, बस एवढेच मसाले घालायचे. त्यानंतर एक बटाटा आपण उकडून घेतला होता तो किसून यामध्ये घालायचा, मॅश करून घातला तरीसुद्धा चालेल. बटाट्यामुळे त्याला एक छान बाइंडिंग येतं. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर साखर घालायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे काय होते, त्याची एक मस्त अशी टँगी चव येते आणि गोड आंबट तिखट मस्त अशी चव येते. त्यानंतर त्यामध्ये घालून घेतले आपण दोन चमचे ब्रेड क्रम्स घातले. कमी जास्त लागू शकतात, तर दोन चमचे मला ब्रेड क्रम्ब पुरेसे झाले. ब्रेड क्रम्ब नसतील तर पोहे मिक्सरमध्ये बारीक करून घातले तरी चालेल. त्याचा एक गोळा घ्यायचा आहे छोटासा, तो हातावर असा थापून घ्यायचा आणि त्यामध्ये अशा तऱ्हेने चीज त्यामध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे स्लाइस चीज होतं, मी ते घातलं. तुमच्याकडे असेल अवेलेबल ते कोणतंही चीज घातलं तरी चालेल. अशा तऱ्हेने तो गोळा करायचा आहे, पुन्हा एकदा त्याला थापून घ्यायचा आहे आणि भरपूर तिळामध्ये त्याला आपण घोळवून घ्यायचं आहे. तीळ लावताना मात्र भरपूर तीळ लावायचे आणि तीळ जरासे दाबून लावायचे, नाहीतर तीळ काय होतील आपले तेलामध्ये सुटतील. तेल गरम करायचं आहे मीडियम आचवर, दोन्ही बाजूनी मस्तपैकी याला तळून घ्यायचं आहे. तिळामुळे तर तो बाहेरून कुरकुरीत होतोच, आतून मस्तपैकी तळून घ्यायचं आहे की आपले मस्त अशी amritsari tikka म्हणा किंवा हराभरा कबाब म्हणा तयार होतो. चवीला अप्रतिम लागतो. याबरोबर मी हिरवी चटणी केली आहे, सॉसबरोबरही छान लागतो आणि तसाही खायला छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.